राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
संगमनेर तालुक्याच्या साकूर परिसरातील चिंचेवाडी शिवारात मलिबाबा मंदिरासमोरील पत्र्याच्या शेडमध्ये पासष्ट वर्षीय व्यक्तीचा दगडाने ठेचून खून केल्याचा खळबळजनक प्रकार गुरुवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळी उघडकीस आलाय. गुरुवारी सकाळी काही प्रथमदर्शनी नागरिकांनी हा मृतदेह पाहिल्याने डोक्यात दगड घालून खून झाल्याच्या चर्चांना उधाण आलंय. या घटनेने पठार भागात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेत खून झालेल्या घटनास्थळी सदर मयत व्यक्तीचे आधार कार्ड, इतर कागदपत्र तसेच चप्पल, रक्ताने माखलेला दगड मिळून आल्याने सदर मृतदेहाची ओळख पटली आहे. सदर मृतदेह देवराम मुक्ता खेमनर वय पासष्ट, राहणार चिंचेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांचा असल्याचे स्पष्ट झाले आहे. परंतु त्यांचा डोक्यात दगड घालून नेमका खून कुणी केला व कोणत्या कारणासाठी केला याबाबत कारण अस्पष्ट आहे. घटनास्थळी घारगाव पोलिसांनी धाव घेत या घटनेचा कसून तपास सुरू केला आहे. सा संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागातील साकूर संगमनेर राज्यमार्गालगत चिंचेवाडी शिवारात मलिबाबा मंदिर आहे. मंदिराबाहेर छोटंसं शेड उभारलेलं आहे. याच शेडमध्ये देवराम खेमनर यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळून आलाय. गुरुवारी सकाळी काही नागरिक देवदर्शनासाठी गेले असता मंदिराजवळ जाऊन बघितले तर देवराम खेमनर अक्षरशः रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दिसले. सदर घटनेची बातमी वाऱ्यासारखी परिसरात पसरताच शेकडो नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर विभागाच्या अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, घारगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर, पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांच्यासह पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके, गणेश लोंढे, नामदेव बिरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला. यावेळी पोलिसांनी संपूर्ण घटनास्थळाची पाहणी केली आहे. याच दरम्यान पोलीस प्रशासनाने श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांनाही घटनास्थळी पाचारण केले आहे. यावेळी श्वानाला परिसरात फिरवण्यात आले. त्यानंतर देवराम खेम खेमनर यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी व शवविच्छेदनासाठी खाजगी रुग्णवाहिके वाहिनिके वाहिकेतून संगमनेर येथील कुट कुटीर रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पासष्ट वर्षीय देवराम खेमनर यांचा इतका निर्दयीपणे खून कुणी केला का व कशासाठी केला असावा याबाबत सर्व प्रश्न अनुत्तरित आहेत. याबाबत घारगाव पोलीस स्टेशन अधिक तपास करत आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.